अनंत टिप्या रिफ्रेश व्हा वाल्मिक धनंजय मुंडे यांचा जवळचा सहकारी या असल्यानं त्याला वेगळा न्याय मिळत असल्याचा आरोप अंबादास दानवे यांनी केला आहे खर तर मोर्चा काढ़ावा लागतो न्याय मागण्यासाठी सा दुर्दैव है सतोष देशमुख हत्या नौ डिसेंबरला घड़ी हत्या आज एकोणावीस जानेवारी चाळीस दिवस झालेले तपास होतोय काही जण अटक झाली मधल्या काळात आरोप होते त्याच्यातले लोक जे आहे जे फेवर करणारे आहेत काही लोकांमध्ये बदल झाला निश्चित वाल्मी कराड यांच्यावर तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाला मोका लाभू केला परंतु दररोज वेगवेगळ्या नव्या माहिती येत आहेत त्यांची संपत्ती एवढी प्रचंड कुठं कुठं पुण्याला मुंबईला उलिथं म्हणतात अमेरिकेत आता आपल्याला ते माहिती नाही पण पुण्याचं तर एकदम क्लिअर क्लिअर आले अनेक ठिकाणी शेती प्रचंड आहे पोलिसांचा तपास होत असताना इन्कम टॅक्स वाल्यांना ईडी वाल्यांना असं थोडस वाटलं नाही का अजून या सगळ्या आर्थिक बाबीचा सुद्धा तपास व्हावा एवढी मोठी कोट्यवधींची संपत्ती असताना ही कुठून आली काय आली कोणाच्या माध्यमातून आली मधल्या काळात संपत्तीच्या ट्रान्सफर झाल्या वेगवेगळ्या नावा त्या कोणाच्या होत्या आणि मला वाटतं या सगळ्या ह्याच्यात अजूनही राज्य सरकार पक्षपाती बना करत धनंजय मुंडे आणि त्यांचा सहकारी जवळचा असल्यामुळे त्याला वेगळ्या पद्धतीनं न्याय आणि बाकीच्या वेगळ्या पद्धतीनं न्याय आज एवढं घाबाळ वेगवेगळ्या पद्धतीनं था। सापडत असताना एखादा इन्कम टॅक्सवाला गेला त्यांच्याकडे गेला बाकीच्या ठिकाणी ईडी तर दहा लाख आणि पाच लाखाचं इकडं तिकडं झालं तर लगेच नोटीस जाते त्यांची परंतु मलाच वाटतं या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं तपास होत असताना मी आजही अजून म्हणतो की हा तपास होत असताना मग जनतेला किंवा त्या नातेवाईकांना काय माहिती ना ईडीच्या अधिकारीने देणार राज्याच्या गृहमंत्र्यांनी द्यावा डीजीने द्यावा याची माहिती तर द्यावी नेमकं काय उद्या सगळ्या कसऱ्या संपतील आणि मग तुम्ही माहिती द्या ना काही माहिती आली नसेल आणि कोणाकडे असेल तर ती मिळेल ना तुम्हाला जर जर सार्वजनिक तुम्ही माहिती प्रसिद्ध केली किंवा सांगितली थी. अधिकारी वगैरे नाही त्यांना त्यांच्यावर बंधना काही हरकत नाही पण राज्याचे गृहमंत्री देऊ शकतात म्हणून मला वाटतं आजही सरकार याच्यामध्ये अनेक गोष्टी लपवते अशा प्रकारची मानसिकता जनतेची आहे सैफ अली खान प्रकरण चालू आहे त्याच्यामुळे सुरक्षा व्यवस्थित प्रश्नचिन्ह उपस्थित होतो जो आरोपी आहे देशा ने तो थेट बांगलादेशातून आला होता अशी माहिती समोर नाही खर तर एक आहे म्हणत असताना सैफ अली सैब नाही या महाराष्ट्रात ना आणि या भागामध्ये अनेक घटना मागच्या काळात घेतलेल्या आहेत या परिसरामध्ये बाबा सिद्दीतची हत्या सुद्धा त्या पट्ट्यात झालेली आहे त्याच्यानंतर सलमान खान तिकडे जातो त्याच्या घरावर काय आणि एवढ्या सगळे आरोपी हिंमत करतात याचाच अर्थ असा आहे की सरकारचा नाही ना आरोपी पळून काय जातात एवढ्या सगळ्या एरियामध्ये उच्च उच्चभ्रू भाग असले त्याच्यामध्ये पोलिसांचं संरक्षण नाही पोलिसांची ग्रस्त नाही सैफ अली खानच्या छत्तीसव्या चे अडतीसव्या दा मजल्यावर मानून जातात त्याला मारतो त्याच्या पाठीत एवढा मोठा चाकूचा तुकडा अडकतो मला असं वाटतं बांगलादेश मधून त्याचं कारण काय असावं हे तपासलं पाहिजे आणि हे सरकार केंद्राचं असो राज्याचं असो भारतीय जनता सरकार बांगलादेशला विरोध करत असताना बांगलादेश मध्ये लोक येणं का थांबवत नाही आपण मुंबईत असेल महाराष्ट्रात असेल देशात असेल का थांबवत नाही आज आपण खुले आम बांगलादेशी लोक येतात आणि ते म्हणे मुंबईमध्ये तर त्यांचा तो व्यवसाय झाला बांगलादेशी लोकांचा अटक होणं पुन्हा मध्ये राहणं पुन्हा जाणं पुन्हा येणं पोलिसांना माहिती आहे सरकारला माहिती आहे परू याला कोणी थांबवत नाही अशा प्रकारची स्थिती काल पालकमंत्री पदाची नियुक्ती झाली त्यामध्ये केंद्रीय मंत्र्यांना लक्ष्यू देण्यात आला अजित पवारांकडे बीडचं पालकमंत्री पद देण्यात आलं आणि तुमची कर्मभूमी असलेल्या नाव संजय शिरसाठ यांच्याकडे पदास होतो नाही काही नाही सरकारचा तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे हा सगळ्यात महत्वाचं संजय शिसकडे यांना काय संजय शिरसट या जिल्ह्यातले मंत्री आहेत त्यांच्या पक्षाचे जास्त आमदार नॅचरली त्यांना मिळणार होतं त्याच्यात काही अवकाश याचं काही कारण नाही परंतु धनंजय मुंडे यांना आणि पंकजा मुंडे दोन बीडचे मंत्री असताना बाहेरचा मंत्री द्यावा लागतो याच्यातच सरकारचं अपयश दिसून येत पण माझं मत असं आहे की दादाने कायम बीडचं पालकमंत्री राहिलं पाहिजे नाही तर पुन्हा तरी लोक बसेल का पुन्हा धनंजयला देणं मात्र ही चाल सरकारची नसावी अशा प्रकारे सुद्धा माझं मत संत देशमुख हत्या प्रकरण धनंजय मुंडेंना भोवलं का अशा स्वरूपाची चर्चा भोवलं नाही अजून भोवायचं बाकी अजून तर भोवायचं बाकी धनंजय मुंडेने सुद्धा विचार केला पाहिजे की त्यांचे सहकारी कशा पद्धतीनं काम करतात जर माहिती नसेल धनंजय मुंडेला मुंडेंना तर ते चुक आहे आणि माहिती असेल तर असे लोक सोबत बाळगना ते सुद्धा चुक आहे म्हण याचे परिणाम तर नुसतं पालकमंत्री पदापासून नाही तर मंत्रिपदावरून दूर ठेवलं पाहिजे अशा पद्धतीनं लुटणार आहे सर्वसामान्य माणसाला लुटणार आहे खंडनीय सातत्यानं जमा करणार आहे अवैध पद्धतीनं संपत्ती व आपल्या एखाद्या मंत्र्याला देऊ शकले असते ना पण सगळं आम्हालाच पाहिजे अशा प्रकारचे सुद्धा याच्यातून दिसते दुसरं महत्वाचा मुद्दा आहे सारंगी महाजन सातत्यानार त्या सुद्धा तुमच्यासारखंच त्यांना मंत्रिपदावरून काळा मागतात इतकंच नाही तर त्या पुढे जाऊन ते म्हणतात की धनंजय मुंडेंचे आमदार ते सुद्धा करा मला बाकी माहिती नाही परंतु मी मागच्या काळात सारंगी महाजनांच्या जे काही कुठेतरी छोटस त्यांचं वक्तव्य होतं ते मी ते प्रफुल्ल पटेलांकडून असं वक्तव्य होणं मला असं वाटतं शहानपणा दाखवण्यासारखं आहे आता तुम्ही गळ्यात कळ मिळेल पण पंतप्रधान तर असे बोलले होते कोणा असे बोलले होते प्रफुल पाटील यांनी सांगावं मग कसे त्यांच्या शहर जॉईन झालं तर आता सगळं क्लियर कसं होतंय म्हणजे तुम्ही कशासाठी तिकडे जॉईन झाले क्लिअर होतं जनतेला त्याला कळतंय ना पंतप्रधान बोलले होते की नाही बोलते मिरचीच्या विषयी आणि आता तुमचं तुम्ही सगळे शरद पवारांना महाराज हे पाहि हे आता समोर आलं दरवर्षीच दर अशा बॅग दिल्या जातात आता त्याची किंमत कमी जास्त होत असेल मग दरवर्षी अशा बॅग सगळ्या आमदारांना दिल्या जातात काही अधिकाऱ्यांना दिल्या जातात रुटीन ची प्रथा आहे मला वाटत नाही याच्यात आता बॅग दिल्या जाऊ नये फक्त कोकणाचा कोणबीचा विषय नह आणि मराठवाडा उत्तर महाराष्ट्र विदर्भाचा कोनवीचा विषय वेगवेगळ्या आहे कोकणातल्या मराठा समाजाची ती भूमिका आहे तिचा आदर आहे पण तू बाकीच्या ठिकाणी मराठ्यांनाच मराठ्यांना वाटतो त्यात नारायण कसं सांभाळतो कोकणातल्या गुनब्यांची ही मराठ्यांची भूमिका आहेच आणि ती <laughs> आहे त्याचा वेगळा संदर्भ आहे मराठवाड्यातल्या विदर्भातल्या उत्तर महाराष्ट्रातल्या बरोबर आहे नवाब मलिकांच्या नवाब मलिकांच्या या भूमिकेच <laughs> स्वागत आहे पक्षनेतो तो बदनाम नाही बदनाम झालेले नाही तिथले अजितदादा पक्षाचे कार्यकर्ते गुंडागर्दीशिवाय काही करत नाही हप्ते खेळलेशिवाय काही करत नाही खंडणी गोळा करण्याशिवाय काही व्यवसाय करत नाही हे सगळे जे धनंजय मुंडेचे चेले चापाटे यांचा हात परळी आंबेजोगाई या सगळ्या पट्ट्यामध्ये काम आहे मला वाटतं हे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा यूट्यूब चॅनल